नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी नाभिक समाजाच्या वतीने नरवीर शिवा काशीद बलिदान दिन सोहळा साजरा करण्यात आला. नाभिक समाज मावळा ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी शिवज्योत आणल्याने त्यांचे स्वागत केले. शिवतीर्थ या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते मदनरावजी कारंडे, नव महाराष्ट्र सूतगिरणीचे चेअरमन राहुल आवाडे, शिवप्रतिष्ठानचे प्रसाद जाधव तसेच शिवसेना शहर प्रमुख सयाजीराव चव्हाण यांच्या हस्ते शिवप्रतिमेचे तसेच नरवीर शिवा काशीद व बाजीप्रभू देशपांडे यांच्या प्रतिमेचे पूजन करून बलिदान रॅलीची सुरुवात करण्यात आली. या रॅलीचे अर्जुन शिंदे यांच्या घरी येऊन सांगता झाली. यावेळी माजी नगरसेवक विठ्ठलराव चोपडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, माजी आमदार राजू आवळे, भाजप शहर अध्यक्ष अमृत मामा भोसले, तानाजी पवार, जयेश बुगड, नाभिक समाज संघटना अध्यक्ष सुनील इंगळे, बाबूराव जाधव, मारुती काशीद, आनंदा कीर्तन, दिनकर चव्हाण, जयसिंग संगपाळ, जनार्दन सूर्यवंशी, भारत मर्दाने, रवींद्र क्षीरसागर, प्रवीण जाधव, इंदुराव राऊत, प्रमोद शिंगे, सागर शिंगे, महेश यादव, संतोष मेत्रे, राहुल माने, बाळू पवार, बळवंत चव्हाण, बापू संगपाळ, प्रकाश जाधव, दीपक चव्हाण, किरण माने, किरण साळुंखे, नामदेव शिंगे, पवन शिंगे, अमोल कदम, गणेश टिपुगडे, दीपक जाधव, काशीनाथ माने, विनायक संगपाळ, हेमंत साळुंखे, सुनील साळुंखे, अर्जुन शिंदे, मावळा ग्रुपचे एन पी एलचे तुषार जगताप, अमर इंगळे, नीरज सपकाळे तसेच नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.